शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भाजपा विधायक देवयानी फरांदे यांनी एकवीस फेब्रुवारी रोजी नाशिक शहरातील काठेगल्लीजवळील सातपीर दर्गेसंबंधित एक विवादित व्हिडिओ बनवला. या व्हिडिओमध्ये काही विवादास्पद विधाने केली गेली. फहीम शेख म्हणतात, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे की येथून पुढे कुठलीही धार्मिक स्थळे बिना चौकशी अनधिकृत म्हणून पाडण्यात येऊ नये. समाजात काही गुंड प्रवृत्तीची लोक दोन्ही समाजात द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्यात न येता समाजात शांतता पाळण्यात यावी. हजरत ख्वाजा गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनची अशी मागणी आहे की भाजपा विधायक देवयानी फरांदे मॅडम विरुद्ध एफ आय आर घेतली जावी. जर असे नाही झाले तर आमची समिती कलेक्टर कार्यालयासमोर सकाळी दहा वाजेला धरणं प्रदर्शन करेल आणि यासाठी नाशिक शहर प्रशासन जबाबदार ठरेल. स्थानिक प्रशासनाची काय प्रतिक्रिया येते हे पाहणे आता महत्त्वाचे आहे.
हमने हज़रत ख्वाजा गरीब नवाज महाराष्ट्र कमेटी की तरफ से और नासिक मुस्लिम समाज की तरफ से कलेक्टर साहब से मुलाकात हुई और मुलाकात में इन्होंने बहुत अच्छा आश्वासन दिया है कि जिसने वाद विवाद पैदा करने की कोशिश की, यहाँ के स्थानीय आमदार फरांदे मैडम, उसके खिलाफ हमने एफ I R की मांग की और कलेक्टर साहब ने बोला है कि ठीक है, मैं आपका लेटर जो है सी पी साहब को पहुँचाता हूँ, भेजता हूँ, मैं भी बात करता हूँ, आप भी बात करो कि एफ I R होना चाहिए।
तेच कराय स्वतःच कराय प्रत्येक कॅमेरा तसा
और हमें उम्मीद है कि जो फरांदे मैडम है, जिसने इक्कीस को वीडियो बनाया और बाईस को जो नासिक शहर का माहौल ख़राब करने वाले महानगर पालिका ने काम किया और जिसमें सहयोग नासिक शहर की पुलिस ने सहयोग किया, उस सारे मामले में जिला कलेक्टर साहब से बात हुई है। अगर एफ I R नहीं होती है और गुनाहगार को सज़ा नहीं मिलती है तो छब्बीस को हम हमारी कमेटी की तरफ से बड़े पैमाने पे धरना मोर्चा प्रदर्शन करेंगे, जिसकी जिम्मेदार नासिक शहर की पुलिस खुद होगी।
जाऊ दे, ते कॅमेरा तसा नेऊ काय.
हम नहीं चाहते कि हिंदू मुसलमान की यहाँ पे राजनीति करी जाए और भगवान हनुमान का नाम लेके कोई आमदार या खासदार उसको यूज़ किया जाए।
थांब एक मिनिट, थांब मला.
भगवान श्री राम हो या हनुमान हो, वो हमारे हिंदू भाइयों के देवी देवता है, उसको राजनीति में ना घसीटा जाए, क्योंकि जो राजनीति आज महाराष्ट्र में चल रही है, ऐसी राजनीति उत्तर प्रदेश में चलती थी और ऐसी गंदी राजनीति महाराष्ट्र में बंद होना चाहिए। इस ताल्लुक से भी हमने जिला कलेक्टर साहब से बात की।
मेरा नाम फहीम शेख, सकल मुस्लिम युवक महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र समन्वयक. आज आम्ही अ, जिल्हा क जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. अ, क दोन दिवसापूर्वी जे सातवी दर्जाचं बांधकाम अन अन इलिगल तरीकेने तोडण्यात आलं, त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. तिथले भेटल्यानंतर मी सकल मुस्लिम युवक महाराष्ट्र यांच्यातर्फे एक निवेदन दिलं आहे त्यांना का भविष्यात पुढच्या काळात कुठेही असे अनधिकृत बांधकाम म्हणून हे जमाव जमून काही गावगुंड जे दोन्ही समाज तेढ निर्माण करताय, अशाच गावगुंडांना थारा न देत अ, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि अ, पोलीस कमिशनर साहेब यांनी आम्हाला संपर्क साधावा. तो कुठलाही ध- धार्मिक स्थळ असो, तो इलिगल आहे का नाही आहे ते ठरवणं ज प्रशासनाचं काम आहे, ना की कुठल्याही अ, संघटना किंवा आमदार किंवा खासदाराचं काम आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, कुठेही अशी तुम्हाला वाटत असेल का अनधिकृत बांधकाम बांधलेलं आहे, तर आम्ही तुमच्याबरोबर सहकार्य करायला तयार आहे. आम्ही स्वतः येऊ, आम्हाला दाखवा, आम्हाला ऑन पेपर दाखवा, या इलिगल आहे, आम्ही आमच्याच हाताने स्वतःहून काढून घेऊ. कारण का काही द धर्मांध संघटना अ, आमच्या हिंदू बांधवांना माथे फिरून अ, नाशिकमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझी तमाम हिंदू बांधवांना पण एक विनंती आहे, अशा संघटनांच्या नादी लागू नये, दोन समाजात तेढ निर्माण करू नये. कुठेही आम्हाला तुम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आमची गरज आहे, कधी कधीही बोलवा, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे.
Team Vision News Nashik.